नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, हा जो फोटोमध्ये तुम्हाला जो माणूस दिसतोय याचं नाव आहे बिजेंदर सिंग. हा जो बिजेंदर सिंग आहे हा मुक्या माणसाला बोलायला, आंधळ्या माणसाला बघायला, लांगड्या माणसाला चालायला आणि मेलेल्या माणसाला जिवंत करतो. हं, पण इथं एक अट आहे. अट एवढीच आहे की ज्या ज्या मान जो माणूस आहे समोरचा, जो रुग्ण आहे, त्याने crischan धर्म स्वीकारला पाहिजे. हं. आणि ह्या बिजेंदर सिंगसारखे शेकडो लोक पंजाबमधल्या भोळ्या भाबड्या गरीब जनतेला येड्यात काढायचं काम करतात आणि तेही पंजाबचं सरकारला सर्व माहीत असताना पंजाबच्या सरकारच्या नजरेखाली सगळं होतं आहे. भोळ्या भाबड्या लोकांना लबाड बनवत आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये मास लेवलवरती पंजाबमध्ये कन्व्हर्जन ह्या बिजेंदर सिंगसारखे लोक करतायत आणि याच्यासारख्या लोकांवरती सरकारला टाईम नाही आणि मीडियाला तर नाहीच आहे. मीडिया त्यांच्या मीडियाला इलेक्शनचं पडलं, ह्या राज्यात निवडणुका त्या राज्यात निवडणुका, एक्झिट पोल आला, ओपिनियन पोल आला. हं? panjab हे बॉर्डर स्टेट आहे आणि पंजाबमध्ये हे जे मास कन्व्हर्जन होतं आहे, जो बाहेरून जो पैसे पंजाबमध्ये पंप होत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, आणि हे जे crischan मिशनरी आहेत किंवा हे जे crischan जे कन्वर्ट कन्व्हर्जन मोठ्या प्रमाणात मास लेवलवरती चाललं आहे मित्रांनो, ह्याच्यामागं खूप मोठं षडयंत्र आहे. याच्यामागं डीप स्टेट इन्व्हॉल्व आहे. याच्यामागं क्लिंटन फाउंडेशनचा हात आहे. क्लिंटन फाउंडेशन तुम्हाला माहीत असेल की बिल क्लिंटन आणि हिलरी क्लिंटन यांचं हे क्लिंटन फाउंडेशन आहे. अमेरिकेचं डीप स्टेट कशा पद्धतीने काम करतं, हं? अत्यंत गंभीर गोष्ट पंजाबमध्ये सुरू आहे या कन्व्हर्जनच्या बाबतीमध्ये. आणि याच्यावरती राज्य सरकारकडून तर अपेक्षाच नाही आहे काही bhagwant Man सरकारकडून, कारण त्याची तर ती वोट बँक आहे. जे कन्व्हर्जन झालं आणि कन्व्हर्ट कन्वर्ट झाल्याच्या नंतर जे जे लोक आहेत तिथं भगवंत मानची आम आदमी पार्टीची तर वोट बँक आहे. त्यामुळं राज्य सरकारकडून तर अपेक्षाच नाही आहे, पण केंद्र सरकारनं पंजाबमध्ये लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण पंजाबमध्ये मित्रांनो खालिस्तान असेल, त्यानंतर ड्रग्ससारखी एवढी मोठी समस्या पंजाबमध्ये आहे आणि त्याच्यानंतर आता हे कन्व्हर्जनचं या बिजेंदर सिंगसारख्या लोकांनी सर्वसामान्य माणसाला येड्यात काढून डोळा आंधळ्याला बघायला लावतो आहे ना, लांगड्याला पळायला लावतो, अशा पद्धतीचं लोकाला येड्यात काढून हा यांनी दुकान मांडलं आहे आणि मोठ्या प्रमाणात मास लेवलवरती गोरगरीब भोळ्या भाबड्या जनतेचं कन्व्हर्जन हे लोकं करतायत.
फॉरेन फंडिंगच्या माध्यमातून. आणि याच्यावरती केंद्र सरकारचं लक्ष नाही आहे. आणि हे फक्त पंजाबमध्ये होतं आहे असंच नाही आहे. पंजाबबरोबर नॉर्थ ईस्टमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मास लेवलवरती कन्व्हर्जन होतं आहे. अमेरिकेचा सी आय एचा एजंट डेनियल स्टीफन कॉर्नी, ज्याला दोन हजार सतराला भारत सरकारने डिपोर्ट केलं होतं, तो जो कॉर्नी आहे, ह्या कॉर्नीनी मोठ्या प्रमाणात नॉर्थ ईस्टमध्ये, ईशान्य भारतामध्ये कन्व्हर्जन केलं आहे. आणि जो मणिपूरमध्ये जो हिंसाचार चालला आहे, कुकी मैती हा जो वाद चालला आहे, ह्या वादाला crischan आणि Hindu वाद बनवण्याचं जे त्याच्यामागचं सर्व डोकं आहे, ह्याच डॅनियल स्टेफन कॉर्नीचं आहे. भारत सरकारने दोन हजार सतराला त्याला हाकलून दिला, देशातून डिपोर्ट केला आहे. पण ह्यो कॉर्नी जो आहे हा आंध्र प्रदेशमध्ये याची सासरवाडी आहे. त्यानंतर हा नेपाळमध्ये बसून भारतामध्ये अशा प्रकारचे षडयंत्र करण्याचा प्रयत्न करतो. बांगलादेशमध्ये आता जे रिजिम चेंज झालं आहे त्यामध्ये डोनाल्ड लुई या डॅनियल स्टीफन कॉर्नीसारख्या लोकांचा खूप मोठी भूमिका आहे. आणि हे फक्त नॉर्थ ईस्ट किंवा panjab पुरतं नाही आहे कन्व्हर्जन मित्रांनो. आंध्र प्रदेशसारख्या राज्यामध्ये सुद्धा ज्यावेळेस जगनमोहन रेड्डी यांचं सरकार होतं, वाय एस आर काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेस मोठ्या प्रमाणात मास लेवलवरती कन्व्हर्जन हे आंध्र प्रदेशमध्ये व्हायचं. आंध्र प्रदेशमध्ये crischan लोकांसाठी सरकारकडून वेगळी सूट दिली जायची, वेगळ्या सवलती त्यांना दिल्या जायच्या. ती crischan पादरी लोक होते, बाकीचे संबंधित सर्व लोक होते, त्यांना वेगळ्या सूट दिल्या जायच्या या आंध्र प्रदेशमध्ये. त्यानंतर मित्रांनो तमिळनाडूमध्ये सुद्धा तीच परिस्थिती डी एम केच्या काळामध्ये. हे देशभरामध्ये होते आणि याच्याकडं सरकारचं लक्ष नाही आहे. सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. अत्यंत गंभीर विषय आहे.